पश्चिम विधानसभा मतदारसंघात आमदार सीमाताई यांच्या आणि निधीतून पूल ते वावरेनगर रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरण कामाचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री दादाजी भुसे भाजपाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली प्रथमतः मान्यवरांचे स्वागत ढोल ताशाच्या गजरात आणि फटाके वाजवून करण्यात आले व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा यावेळी आमदार सीमाताई महेशुरे यांनी सत्कार केला उपस्थित मान्यवरांनी यावेळी उपस्थित मान्यवरांनी यावेळी नारळ फोडून या, या, या कामाचा शुभारंभ केला या प्रकल्पामुळे वावरेनगर आणि परिसरातील रहिवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झाल्याने वाहन चालकांना सुरक्षितता आणि सोय मिळेल तसेच अपघाताचे प्रमाण घटण्याची शक्यता आहे सुमारे वीस कोटी रुपयांच्या खर्चातून होणाऱ्या या कामामुळे संपूर्ण परिसराचा विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे या रस्त्यामुळे व्यवसाय क्षेत्रांनाही चालना मिळणार असून नागरिकांची दैनंदिन कामकाजातील होतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महत्वपूर्ण यावेळी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सीमाताई हिरे यांचे कौतुक करत त्यांना माझी लाडकी बहीण म्हणून संबोधले आणि आश्वासन दिले की त्यांच्या प्रयत्नासाठी कधीही निधी कमी पडणार नाही असे सांगितले यांच्या विशेष प्रयत्नातून लोंडे ब्रिज ते बावरेनगर पर्यंत रस्त्याच औक्रिटीकरणाचं भूमिपूजनासाठी त्यांनी वीस कोटी नाही कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे सरकारची मुख्यमंत्री योजना सुरू आहे त्यामुळे सीमात पण आमची लाडकी बहीण आहे त्यामुळे तिला काय पैसे कमी पडणार नाही आणि म्हणून तिला जे दिदी आहे मोबाईल दिदी मिळाले आणखी या रस्त्याना कुठे आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असे आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन जाहीर करतो धन्यवाद उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आमदार सीमाताई यांना भविष्यात कधीही निधीची कमतरता पडणार नाही असे सांगत त्यांच्या कामाचे कौतुक केले सीमताई हिरे सर्व पदाधिकारी आज मुंडे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि शुभारंभ झाला अशा प्रकारची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी भाजपा प्रवक्ते लक्ष्मण सावजी आणि विजय साने यांनी आमदार सीमा तैह्य यांच्या कामाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले अनेक दिवस त्रास सहन केला सगळ्या नागरिकांनी त्याच्यासाठी जी पूर्तता आधीपासून होत होती काही तांत्रिक बाबी होत्या कोणी काही म्हणू पण यासाठी जे सरकारच्या प्रयत्न केले आपल्या इथले आमदार श्रीमता हिरे आपले इथले सगळे नगरसेवक आपले सगळे पदाधिकारी या सगळ्यांनी याच्यासाठी करून आज आपल्या सगळ्यांसाठी हा एक सुवर्णक्षण या भूमिकेसाठी या ठिकाणी नेते त्यामुळं एवढ्या मोठ्या वर्षविहारामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या पावसाच्या वातावरणात सुद्धा नाशिक शहरामध्ये जे त्यांचं प्रचंड स्वागत प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे तसंच स्वागतासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत मी आपणा सगळ्यांबद्दल या ठिकाणी ऋण व्यक्त करतो कृतज्ञता प्रकट करतो आणि निश्चितपणे नाशिकसाठी त्यांचं आजचं येणं हे भविष्यकाळासाठी प्रासादिक ठरेल असा मला विश्वास वाटतो आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन धन्यवाद थोड्याच वेळात आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आपल्यामध्ये येत आहे गेले दहा वर्षापासून आपल्या भागामध्ये सीमाताई हिरे या आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे एक अत्यंत संवेदनशील लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं आपल्याला वर्णन करता येईल सामान्य माणसाची जे जे प्रश्न आहेत ते आपुलकीने सोडवण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि आजचा हा कार्यक्रमाचा भूमिपूजन समारंभ रस्त्याचा भूमिपूजन समारंभ हा त्याचाच एक भाग आहे लोकप्रतिनिधी कसा आदर्श लोकप्रतिनिधी असावा याच उदाहरण म्हणून सीमाताई हिरे यांच्याकडे आपल्याला पाहता येईल एक अत्यंत आक्रमक लोकप्रतिनिधी आपल्या आपल्या सीमाताई आहेत सर्वांच्या वतीने त्यांच्या या, या, या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाच्या शेवटी सीमाताई हिरे यांनी सर्व नागरिकांचे आणि स्थानिक नेतृत्वाचे आभार मानत या प्रकल्पामुळे परिसरात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास व्यक्त केला यावेळी आमदार सीमा तैहिरे राहुलजी ढिकले शहर अध्यक्ष प्रशांत जाधव प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी महेश हिरे प्रदीप पेशकर विजय साहणे सुनील केदार माजी नगरसेविका अलका हिरे सुवर्णा मटाले छाया देवांग भाग्यश्री डोमसे कावेरी गुगे माधुरी बुलकर हर्षदा गायकर नगरसेवक राकेश दुंदे भगवान दुंदे सतीश सोनवणे संबेराव सोनाली ठाकरे रवी पाटील अविनाश पाटील भगवान काकड कैलास आईरे रवींद्र जोशी राजपूत सर अशोक पवार वैभव महाले राकेश डोमसे अर्चना दिंडोरकर मोहिनी पवार हर्षदा देवरे मोरान करताई दीपाली देवरे विद्या शेळके कोमल महाले अनिल मटाले गौरव बोडके विनय मोगल सुरेश गांगुडे विलास सानप शरद फड श्रीकृष्ण कुलकर्णी अविनाश नेरे रश्मी हिरे बेंडाळी आदित्य दोंदे रोहन कानकाटे निखिल पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक